यवतमाळचा शेतकरी एका रात्रीत करोडपती झाला. आजोबांच्या एका झाडामुळे लागली लॉटरी. बघा नेमकं काय झालं. तर ते झालं असं की यवतमाळच्या पासुद तालुक्यातील खर्शी गावात एक शेतकरी केशव शिंदे यांच्या 7 एकर वडिलोपार्जित जमिनीवर त्यांच्या वडिलांनी शेताच्या मधोमध रक्तचंदनाचं झाड लावलं. तेव्हा झाडाबद्दल कल्पनाही नव्हती, पण आज या झाडामुळं शिंदे कुटुंबाला कोट्याधीश होण्याची लॉटरी लागली आहे. वर्धा, यवतमाळ, पुसद, नांदेड या रेल्वे लाईनमधून शिंदे कुटुंबाची जमीन जात असल्यामुळं रेल्वे विभागानं जमीन संपादित केली होती. मात्र या संपादित झाडांचा समावेश नव्हता, कारण या झाडाचं मूल्यांकन आणि त्याचा मोबदला यावर तर्कांतर सुरू होतं. रक्तचंदनाच्या झाडाचं मूल्यांकन केल्यावर ते सुमारे 4 कोटी 94 लाख रुपयांच्या दरात येते. पण रेल्वे विभागानं एवढं देण्यास नकार दिल्यानं केशव शिंदेचा मुलगा पंजाब शिंदे यांनी कोर्टात याचिका दाखल केली. एक वर्षाच्या न्यायालयीन लढाईनंतर मुंबई उच्च न्यायालयानं सकारात्मक सूचना दिल्या. न्यायालयानं झाडाचं अचूक मूल्यांकन व्हायचं आणि त्यानुसार आदेश जारी केले. कोर्टानं पहिल्यांदा 1 कोटी 50 लाख रुपयांच्या देयकासाठी तरतूद केली आहे आणि जर रेल्वे विभागानं ठरलेल्या मुदतीत मूल्यांकन पूर्ण न केल्यास उर्वरित 50 लाख रुपयेही कुटुंबाला प्राप्त व्हावेत असं ठरलंय. याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.